नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. शिवसेना नेते शंकरराव बोरकर यांच्या पाठोपाठ कन्या स्वाती बोरकर राजकारणात दाखल. कुमारी स्वाती शंकरराव बोरकर यांची शिवसेना ठाकरे गटाच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघ युती सेनेच्या विस्तारकपदी निवड. महिला मुलींच्या प्रश्नासाठी काम करणार स्वाती बोरकर.
कालच दिनांक 14/8/2024 रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने आणि युवासेना प्रमुख माननीय आमदार आदित्यजी ठाकरे यांनी आणि युवासेना आणि शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई यांनी माझी काल शिवसेना युवासेना युती धाराशिव जिल्हा विस्तारकपदी निवड केली. त्याबद्दल मी पक्षाचे खूप आभार मानते.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. शिवसेना ठाकरे गटाच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघ युती सेनेच्या विस्तारकपदी कुमारी स्वाती शंकरराव बोरकर यांची निवड करण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात युवा सेना पदाधिकारी व युवती सेना विस्तारक निवडी जाहीर केल्या आहेत. यामध्ये स्वाती शंकरराव बोरकर यांना धाराशिव जिल्ह्यातून संधी मिळाली असून या निवडीचे कार्यकर्त्यांमधून स्वागत होत आहे. धाराशिव जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील 11 तालुक्यात मोठ्या प्रमाणात युती सेना वाढविण्यासाठी कुमारी स्वाती शंकरराव बोरकर यांची युवती सेना विस्तारक प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. कुमारी स्वाती ह्या शिवसेना पक्षाशी त्या एकनिष्ठ असलेले प्रसिद्ध उद्योजक शंकरराव बोरकर यांच्या कन्या आहेत. कुमारी स्वाती बोरकर यांच्या निवडीमुळे जिल्हा शिवसेना ठाकरे गट पक्षाचे संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट.
कालच दिनांक 14/8/2024 रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने आणि युवासेना प्रमुख माननीय आमदार आदित्यजी ठाकरे यांनी आणि युवासेना आणि शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई यांनी माझी काल शिवसेना युवासेना युती धाराशिव जिल्हा विस्तारकपदी निवड केली. त्याबद्दल मी पक्षाचे खूप आभार मानते. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये मला फक्त एकच विजन आणि हे आहे की युवतींना पुढे आणायचं. त्यांची समस्या असतील, काही काही अडचणी असतील, त्यांना काही शिक्षणामध्ये काही हेल्प लागली असेल किंवा नोकरी, ज्यांचे शिक्षण झालं त्यांना नोकरी नाही आहे तर नोकरी, कोणाला स्वतःचा व्यवसाय करायची इच्छा असेल तर माझी एकच इच्छा आहे की त्यांच्यासाठी करायचं आणि युवतींना आणि महिलांना पुढे आणायचं, सामाजिक कार्य करत राहायचं आणि त्यासोबत आपल्या पक्षासाठी पण त्यांच्याकडून काही ना काही होईल तर ती मी मदत करेल.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.